श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत पोहे. प्रत्येक घरी होणारा हा नाश्ता आहेच. चला बघूया. त्यासाठी आपण पूर्वतयारी पोहे भिजवून घेतलेले आहेत, कांदे चिरून घेतलेले आहेत, शेंगदाणे पण काढून घेतलेले आहेत आणि निंबू घेतलेले आहेत. चला बघूया, डायरेक्ट कृतीच बघूया. छान तेल गरम झाले आहे, त्याच्यात आपण मोहरी टाकली आहे. मस्त मोहरी तडतडली, थोडं हिंग घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपण डायरेक्ट त्याच्यामध्ये घालूया कांदे आणि कापलेल्या मिरच्या आणि छान होऊ देऊया. प्रत्येक घरामध्ये होणारा नाश्ता आहे आणि आपण त्याच्यासोबतच टाकले आहे बटाट्यांचे काप देखील. बघा, आणि याला छान होऊ देऊया. झटपट होणारा हा नाश्ता आहे आणि प्रत्येक कार्यक्रमात म्हणा, पाहण्याचा प्रोग्राम म्हणा, त्याच्यामध्ये आपला हा पोह्यांचा नाश्ता फिक्सच असतो. बघा, कांदे छान झालेले, आपण त्याच्यामध्ये घातलेली आहे हळद जरा आणि छान आपण मिक्स करून घेऊया. कांदे बटाटे दोन्ही छान शिजलेले आहेत आणि आपण हळद घालून छान मिक्स करून घेऊया. हे मिक्स झालेले आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालूया पोहे जे आपण भिजून चाळून ठेवलेले होते. आज जरा मोकळे करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण हे पण छान मिक्स करून घेऊया व्यवस्थित. कोणाकोणाला पोहे आवडतात हे देखील सांगा आणि आमची दडपे पोह्यांची पण एक रेसिपी आहे, ती पण बघा. पुन्हा आणखी टाकूच आम्ही दडपे पोहे. त्याच्यामध्ये आपण घातलेली आहे एक चमचाभर साखर टेस्ट बॅलन्स करण्यासाठी आणि चवीपुरतं मीठ देखील. बघ, ऑलमोस्ट आपले हे पोहे रेडी आहे. झटपट होणारा हा नाश्ता आहे आणि बघा छान मस्त रंग आलेला आहे. एक वाफ काढून घेऊया आपण आणि कारण छान वाफेवर आणखी छान ते शिजतील. आणि वाफ झाली, बघा वाफ देऊन झालेली आहे आणि खूप छान झालेले आहे ते पोहे. त्याच्यात आपण घालूया निंबाचा रस आणि कोथिंबीरीने छान गार्निश करूया. बघा मस्त गार्निश करूया कोथिंबीर. झाले आपले पोहे रेडी आहे. मिक्स करूया पुन्हा एकदा आणि त्यानंतर आपण छान प्लेटिंगची तयारी करूया. असा हा नाश्ता आहे प्रत्येक घरोघरी, महाराष्ट्रात तर प्रत्येक घरोघरी होतोच. चला म्हटलं दाखवूया एकदा. आणि बघा मस्त छान मिक्स केलेले आहे. खूप छान वास सुगंध देखील येतो आहे असा पोह्यांचा. कोणाकोणाला आवडतात आणि काही कोणाला ॲडिशनल डिटेल्स पण सांगायचे असेल तर ते पण सांगा. तयार आहेत पोहे, आपण छान प्लेटिंग करून घेऊया. पोहे घातलेले आहे, त्याच्यावर त्याच्यावर आपण शेंगदाणे घातले जे आपण तळून घेतलेले होते. थोडी घालूया शेव आणि निंबूही देऊया. आमच्याकडे ना तर्री पोहे, म्हणजे मी नागपूरचे, तर तर्री पोहे खूप स्पेशल आहेत. आणि आपण गार्निश करूया कोथिंबीरनीसुद्धा. तर कोणाकोणाला तर्री पोहे देखील आवडतात ते पण सांगा. आम्ही ल लवकरच बनवूया ती पण डिश. बघा सुंदर दिसत आहेत की नाही पोहे.
असे आपले हे पोहे रेडी आहेत आणि तुम्हाला जर आवडले तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब देखील करा आणि सांगा कोणाकोणाला आवडतं आहे. Thank you. Shri Swami Samarth.